श्री संत सेना नाभिक दुकानदार संघ सेवाभावी संस्था सोलापूरचे अध्यक्ष अभयकुमार कांती यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभयकुमार यादगिरी कांती मित्र परिवार, सरोजनी यादव नाभिक बहुउद्देशीय संस्था तसंच Lokdarshan Marathi news channel. Abhay Kumar Kanti, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. अभयकुमार यादगिरी कांती यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आज अ, माननीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची उद्या शपथ घेतात. त्याचाच भाग म्हणजे सर्व एन डी एच्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन अ, मोदीजींची नेतेपदी एन डी एच्या नेतेपदी निवड केली आणि त्याच्या त्याच्यामुळे ते उद्या अ, पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याचाच एक भाग म्हणून सर्व एन डी एच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन जी मोदीजींची निवड केली त्याच्यामुळे ते पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याच्या अ, त्याच्यानिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की मोदीजी पुन्हा एकदा तीस तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात. त्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष साजरा करत आहेत.
उत्साह वाढवण्यासाठी नेमकं काय प्रयत्न आता होणार आहेत?
काय नाही, क- भाजपचा कार्यकर्ता हा नेहमी उत्साहात असतो. भाजपच्या कार्यकर्त्यावरच आजपर्यंत पार्टी इथपर्यंत पोहोचली. दोन खासदारापासून तर आजचं जे चित्र आहे ते निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या उत्साहावरच आजपर्यंत पार्टी इथं आली. आणि मला निश्चितपणे खात्री की अ, अजून एकदा की कार्यकर्त्यांच्याच जीवावर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर आम्ही अ, विधानसभेला चांगलं चित्र निर्माण करू.
आज आपण जल्लोष करतोय आज सोलापूर शहरात आणि उद्या मोदीजींचे शपथग्रहण आज त्याकडे होणार आहे. आणि सर्वांना वाटत होतं की मोदीजी पंतप्रधान व्हावं आणि महिलांना, पूर्ण देशभरातल्या महिला उत्सुकता होतं की मोदीजींनी पंतप्रधान व्हावं. आज तो वेळ उद्या उद्या येणार आहे. आणि ज्या मोदीजींनी दहा वर्षात जे केलेलं काम आणि महिलांसाठी केलेलं काम हे देशाने आणि महिलांनी बघितलेले आहेत. पुढच्या काळात सुद्धा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतील. आणि ज्या मला असं वाटतं की हा एक मोठा निर्णय आणि आज मोदीजी तिथं होतात, हे एक खरं तर आमचं एक जल्लोष नाही, एक खुशीचे वातावरण आहे पूर्ण देशभरात. आणि मला असं वाटतं की येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. आणि त्यांचे जे काही निर्णय आहे, देश पातळीवर निर्णय आहे, विदेशात जे ज्यांचे जे काही कौतुक आहे हा अजून थोडं वाढतील असे आशा बाळगते आणि वाढणारा हा नक्की आहे. भारतीय हे जे काय काम आहे हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि मोदीच करू शकतात आणि बाकी कोणी करू शकत नाहीत. फक्त हे समाजमध्ये तीड निर्माण करणारा हा बाकीचा पक्ष आहे. हा करून हा सोलापूर शहरात आपण जो काही पराभव पत्करलो ह्याला जमे जबाबदार हा काँग्रेस आणि इतर जे पक्ष त्यांनी मिळून केलेला आहे. समाजात तेढ निर्माण करणारा तो काँग्रेस पक्ष आहे, बाकी कोण नाही. पण आपण ह्या विषयावर बोलणार नाही, पण मोदीजी वर आहेत तर आपण सुरक्षित आहो हे डोक्यात घेऊन पुढच्या काळ विधानसभा असू दे, महापालिका असू दे, जोमाने आम्ही काम करायला तयार आहोत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.